नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण दुपारच्या जेवणातील भाजीचा सातवा प्रकार म्हणजे मसाला भेंडी किंवा भेंडी फ्राय कसा बनवायचा ते बघणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी बनते, एका चपातीऐवजी दोन चपात्या खाल एवढी चविष्ट बनते. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी टाकायची, मोहरी मात्र फुटू द्यायची आहे आणि मग यामध्ये पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. त्याचबरोबर एक ते दीड चमचा इतकं आलं लसणाचं वाटण टाकून घ्यायचं आहे. हे मात्र चांगलं खरपूस होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. यातला पूर्ण कच्चापणा गेला की मग यामध्ये आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा लांबट आकारात कट करून आणि एक छोटा कांदा होता जो मी चौकोनी कट करून टाकलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही कांदा कट करून घेऊ शकतात. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. यातला बऱ्यापैकी कच्चापणा गेला की मग यामध्ये आपल्याला एक मीडियम आकाराचा टमॅटो असे चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून टाकायचा आहे. हा टमॅटोसुद्धा चांगला परतवून घ्यायचा आणि मग आपल्याला यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकायची आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. एखाद मिनिटासाठी मिरची चांगली परतवली गेली की मग यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा काळं तिखट टाकलं आहे. याऐवजी तुम्ही किचन किंग मसाला किंवा गरम मसाला टाकला की अगदी लग्न पंक्तीमध्ये भाजी तयार केली जाते तशीच चवीला लागते. यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. मसाले चांगले परतवले गेले की यामध्ये आपण भेंडी टाकणार आहोत. तर इथे अर्धा किलो भेंडी होती जी स्वच्छ धुवून पुसून लांबट आकारामध्ये कट करून मी ती टाकलेली आहे. चवीनुसार लगेच मीठ टाकायचं म्हणजे भेंडी लवकर मिळून येते. आणि आता आपल्याला ही मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, भेंडी चांगली परतवली गेली की यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी मंद आचेवर हिला एक वाफ काढून घ्यायची आहे. यामध्ये जर क किचन किंग मसाला टाकला तर ह्या भाजीची चव अजूनच छान लागते. आता बघा, एक वाफ निघाली की आता आपण यामध्ये चार मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर शक्यतो भाजलेल्या शेंगदाण्याचाच कूट टाका, कच्च्या शेंगदाण्याचा कूट ला टाकला की भाजीला तेवढी फारशी चांगली चव लागत नाही. त्यामुळे या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या वापरून नक्की भाजी करून बघा. आता ही चांगली परतवून घ्यायची आहे आणि पुन्हा एखाद मिनिटासाठी आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. याला छान वाफ बसली की मग यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस पिळून टाकायचा आहे.
किंवा तुम्ही या ठिकाणी एक चमचा आमचूर पावडर टाकली तरीही चालेल, त्यामुळे सुद्धा भाजीला खूप छान चव येते. लिंबाचा रस टाकला की गॅस आपला बंद करायचा आहे आणि याला एकदा छान परतवून घ्यायचं आहे आणि गरमागरम ही भाजी आपल्याला पोळीसोबत सर्व करायची आहे. तुम्ही ही टिफिन स्पेशल म्हणून नवऱ्याच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.